चिखली येथील नाईक परिवाराने अजूनही टिकवली जहागीरदार परंपरा. शहादा शहरापासून सुमारे बारा किलोमीटर अंतरावरील आदिवासी लोकवस्तीने वसलेले चिखली म्हणून गावाची ओळख आहे. ए स अठराशे पासून या जागीरदार परिवाराची ऐतिहासिक वारसा आजही कायम ठेवण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की चिखली येथील जागीरदार परिवारातील लखाजी नाईक यांच्यापासून दसरा निमित्त चालत आलेली परंपरा आजही सुरू. सन अठराशे ते अठराशे बारा ईस्ट इंडिया कंपनी विरोधात लढणारे झुंजार नाईक आद्य क्रांतिकारी होते. महाराज यशवंतराव होळकर यांच्या कारकिर्दीत ज्येष्ठ व प्रथम सहकारी म्हणून काम पाहत होते. पुढे जाऊन बटेसिंग सरकार नाईक यांनी जहागीर स्थापन केली. नाईक परिवार पंधराशे एकराचे जहागीदार होते. त्यांना आदिवासीचे कैवारी म्हणून ओळखले जात असे. त्यांच्यानंतर सुमेरसिंग नाईक, चंद्रसिंग नाईक यांनी जहागीर परंपरानुसार जहागीदारी सांभाळली. तीच परंपरा राखत दर वर्षातून दसराच्या दिवशी आजही चिखली येथे समस्त नाईक जागीरदार परिवार एकत्र येऊन या दिवशी गावांतर्गत नवग्रहाची विधीप्रमाणे पूर्वजांनी नेमलेले पुजारी परिवारामार्फत पूजा केली जाते. गावातील हनुमान मंदिरात होम यज्ञ करतात. याच दिवशी समस्त जहागीरदार परिवारातील भाऊबंद एकत्र येत राजगादी व शस्त्र पूजा करतात व संध्याकाळी चार वाजता समाप्ती करतात. नंतर सर्व नाईक जागीरदार परिवार एकमेकांच्या भेटीगाठी करून उपस्थित ज्येष्ठांकडून जहागीरदार परिवाराचा इतिहास सांगण्यात येतो, जेणेकरून पुढच्या पिढीला जागीरदार परिवाराच्या रूढी परंपरा चालत राहतील. सदरील नाईक जागीरदार परिवार हे पश्चिम खानदेशातील सर्वात मोठे संस्थान काठी एस्टेट, रायसिंगपूर, सिंगपूर, नाला, गगठा, सागबारा, चौपळवाहू, अली सोजडान, चिखली या विविध ठिकाणी जहागीदार परिवार आहेत. त्या काळामध्ये इंग्रजांविरुद्ध लढत असताना मल्हारराव होळकर यांना झुंजार नाईक यांनी खूप मोठी मदत केली होती. त्यावेळेस त्यांनी चिखली जहागिरी नाईक परिवारास बहाल केली होती, म्हणजेच अठराशे एकर जमीन या परिवाराला देण्यात आली होती. इतिहासात जहागीरदार परिवार प्रजाच्या संकटाच्या वेळी राजा नेहमीच मदत करत असे. आजही नाईक जहागीरदार परिवार परिसरात नागरिकांच्या मदतीला धावून जातात. यापुढील वारसा जागीरदार परिवारातील वारसदार चंद्रसिंग नाईक, मोहनसिंग नाईक, प्रतापसिंग नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली पंचायत समिती शहादाचे माजी सभापती डॉक्टर सुरेश नाईक, कुंवरसिंग, अमरसिंग, देवीसिंग नाईक, इंजिनियर महेंद्र नाईक, लखन नाईक, भीमसिंग, संजय नाईक, मनोज नाईक, झुंजार नाईक हे सांभाळत आहेत. चिखली येथील नाईक जहागीरदार परिवाराचा इतिहासात पराक्रमी कार्याची नोंद आहे.
नाव का?
मी चंद्रसिंग सुमेरसिंग नाईक, राहणार चिखली, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार.
आमचे पूर्वज जे होते बटेसिंग सरकार, त्यांच्या मृत्यूनंतर आमचे वडील सुमेरसिंग बटेसिंग नाईक जागीरदार चिखली हे वारस झाले या चिखली संस्थानचे. आणि ते वारल्यानंतर त्यांच्या जागी मी चंद्रसिंग सुमेरसिंग नाईक त्यांचा चिरंजीव. आमचे जे पूर्वज होते, आमचे काका विक्रमसिंग बटेसिंग नाईक यांच्या हयातीमध्ये आमच्या जागिरीचं जे काही राजगादीची पूजापाठ करण्याची जी विधी त्यांनी जो दिशा दाखवली किंवा जे मार्ग दाखवला, त्यानुसार आज आम्ही गादीची पूजा करतो. ती ही पूर्वीपासून आता ती लखा नाईकांपासून परं जी प्रथा चालत आलेली आहे त्याप्रमाणे आम्ही राजगादीची पूजा करतो. आणि त्यासोबत आमचे जे पूर्वजांचे जे शस्त्र, तलवार, बंदूक, इतर जे काही हत्यारं आहेत त्यांचीसुद्धा दसऱ्याच्या दिवशी विधिवत पूजा करतो. आणि आमच्या जागिरीमध्ये जे देवस्थान आहे नवग्रह, त्यांची पूर्वजांनी जी स्थापना केलेली आहे त्यांची आमच्या गावात म्हणजे पूर्वीपासून जुन्या लोकांनी या विधी पूजेला एक पुजारा म्हणून, एक आजच्या घडीला आपण ब्राह्मण सांगतो पण आम्ही पुजारा सांगतो त्यांना, तर त्यांच्यामार्फत त्या देवांची पूजा विधी केली जाते. आणि राजगादी ही दरवर्षी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी बारा महिन्यांतना एकदा बाहेर काढली जाते आणि त्याची विधिवत पूजा केली जाते. सगळे भाऊबंद, आमचे जागीर परिवार, आज आता आमच्या याच्यात पूर्वज कोणी राहिले नाही आहे, पण आम्ही हे जे समोर बसलेले आहेत आमचे वडिलांचे भाऊ लहान विक्रमसिंग बटेसिंग नाईक त्यांचे चिरंजीव आणि मी सुमेरसिंग बटेसिंग नाईक यांचा एक वारस म्हणून आम्ही हे दोन या कुटुंबात मोठे आणि सगळे भाऊबंद त्या मानाने आमच्या सांगण्यावरनं एकत्र येतात, बसतात सग सगळे. आणि हे गं गंगठ्याचे एक नाव आपलं अनप सिंग वसावा म्हणून आहे, त्यांनाही दरवर्षी इथं येऊन ते राजगादीची पूजा करतात.